श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचं दाडखुर्द येथे आयोजन करण्यात आलं होतं. नुकताच हा सोहळा मोठ्या धार्मिक वातावरणात संपन्न झाला. राष्ट्रसंत कमलमुनी कमलेश यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या श्री लक्ष्मीनारायण गोशाला दाडखुर्द येथे हरिभक्तपरायण ओंकारनाथजी महाराज, हरिभक्तपरायण दत्तागिरी महाराज, गणपत महाराज भांड, नामदेव महाराज वाडगे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न झाला. विठ्ठलपंत महाराज उंचखडक यांच्या सुमधुर वाणीतून ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा झाला.
गाभण असणारी, गर्भवती असणारी गायीची तुम्ही किती काळजी घेतात? वेळेवर तिला पाणी दिलं जातं, वेळेवर तिला चारा दिला जातो. कारण ती का? ती गर्भवती आहे, तिच्या पोटामध्ये या ठिकाणी वत्स आहे, म्हणून तिला आपण या ठिकाणी वेळेवर चारा देतो, वेळेवर पाणी देत असतो. सुंदर अशा प्रकारे खाण्याकरता या ठिकाणी विविध प्रकारचे या ठिकाणी पदार्थ खाण्याकरता देत असतो. का? ती गर्भवती आहे म्हणून आपण तिच्यावर प्रेम करत असतो. पण कसाई खाण्यामध्ये तसं नसतं सज्जनो. ज्या वेळेला गाय कसायांच्या ताब्यामध्ये सापडते ना, त्यावेळेला ही कसाई त्या गायीची क्रूर अशा प्रकारे हाल करत असतात. तिला पाणीही देण्याचं बंद करतात. ती गाय हाल हाल करत असती, आपल्या वासराकरता या ठिकाणी हंबरडत असती. तिच्या अंगामध्ये शक्ती राहिलेली नसती. त्या गायीला वाटतं की मी मेले तरी चालेल, पण माझ्या पोटातलं वासरू जगलं पाहिजे. एकच इच्छा त्या गोमातेची असती. त्यावेळेला तो शास्त्रज्ञ आपल्या पुस्तकामध्ये लिहितो, तो वैज्ञानिक म्हणतो की या ठिकाणी ज्या वेळेला गायीची अशी अवस्था केली जाते, ती गाय चाऱ्याकरता हंबरडत असती, ती गाय पाणी पिण्याकरता तडफडत असती. त्या गायीच्या मनामध्ये एकच इच्छा असते की मी माझ्या बछड्याला कसं वाचवीन.
हरिभक्तपरायण दीनानाथ महाराजांच्या सुमधुर वाणीतून सांगतेवेळी काल्याचं कीर्तन झालं.
जीव अनेक माझ्या काळापासून देवापासून दूर आहे आणि तो देवाशी मिलन होतो, त्याचं नाव काल आहे महाराज. जीव ब्रह्म ऐक्य संतांनी काला म्हटलेलं आहे. हा काल्याचा प्रसंग महाराज. आपल्याला काला काल्याचा अधिकारी होतोय तर प्रसाद प्रसाद पाहिजे ना. कोण काल्याचा अधिकारी? मी बरं सांगितलं ना, देवता नाही अधिकारी, स्वर्गात राहणारे पुण्यात्मे पण अधिकारी नाही. काल्याचा अधिकारी तो. दोन गोष्टी करायच्या, एक गायीची सेवा करायची, दुसरी जीवनामध्ये पाप करायचं नाही. गोपाळामध्ये विशेषतः गोपाळ शिकलेले नव्हते, गोपिका शिकलेल्या नव्हत्या, पण यांची एक विशेषता होती, निष्पाप जीवन. पाप करतो त्याला देव भेटत नाही. पाप न करणं, वाईट न करणं याचं नाव सेवा आहे आणि चांगलं करणं याचं नाव पुण्य आहे. पुण्य करते लोक, पैसा आहे थोडासा चांगली बुद्धी असते, पण कलियुगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ आहे वाईट सोडणं.
कलियुगामध्ये महाराज पाप पयोनिधी जनमन मेना, लोकांचं मन पापरूपी समुद्रामध्ये जसं माशाला पाण्याच्या बाहेर काढलं तर पडतो ना, तसं लोकांना पापाच्या बाहेर काढायला गेलं तर पडतात लोक, इतके पाप परायण झाले. म्हणून काल्याचे अधिकारी बनायचं असेल तर दोन गोष्टी ध्यानात ठेवायच्या. आजपासून पाप करणार नाही आणि गायीची सेवा सोडणार नाही. जो गायीची सेवा करतो तो काल्याचा अधिकारी, आणि ज्याचं निष्पाप जीवन आहे तो काल्याचा अधिकारी. आपण सर्वांनी काल्याचे अधिकारी बनायचंय, काल्याचा प्रसाद भक्षण करायचंय आणि कोणत्याही प्रसंगामध्ये गायीची सेवा करायची. आपल्याजवळ असलेल्या गायीची, गोशाळेतल्या गायीची. रात्री महाराजांनी महाराज आव्हान केलं होतं की प्रत्येकाने गायीला चारा द्यायला पाहिजे.
तर या सोहळ्याच्या सांगतेवेळी शालिनीताई विखे, नारायण कहार, साहेबराव भांड हेही उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचा यावेळी सत्कारही करण्यात आला.
आत्रे ऋषी आणि अनुसया महाराज अशा ज्या त्यांच्या मूर्ती की आपल्या कुठेही महाराष्ट्रामध्ये अशा मला बघायला मिळाल्या नाही. आणि त्या ठिकाणी त्यांनी एक अडीच ते तीन एकरामध्ये दत्त देवस्थानाची एक मोठी सेवा त्या परिसरामध्ये चालू आहे. आणि त्यांनी सुद्धा शून्यातून जग उभं केलंय. त्यांनी त्यांची सर्व हकीकत आम्हाला सर्व त्या कुटुंबाने सांगितली. आणि ज्या वेळेला आपल्या संतोषने आम्हाला तिथं बोलवलं आणि तुम्ही काका तुम्ही सगळेजण या, आणि आमचा खूप त्यांनी आदरातिथ्य सत्कार सर्वांचा केला. आणि गावाचं जे जेवण किंवा गावाचे जे एक म्हणजे एक संघ ठेवण्याचं काम हे जगताप कुटुंब करतोय. तर मी आपल्या या सर्व दाडखुर्दाच्या वतीनं, या गोशाळेच्या वतीनं, आलेल्या सर्व पाहुण्यांच्या वतीनं या जगताप कुटुंबियाचं मी त्यांना धन्यवाद देतो.
आज आपल्या दाडखुर्द येथे गोशाळेचा कालेज कीर्तनाच्या निमित्ताने सात दिवस जो काही भागवत सप्ताह गो गो भागवत सप्ताह जो चालला आहे, निश्चितच मला मनापासून आनंद होतोय. का कारण पूर्वीच्या काळापासून श्रीकृष्णाने जे काही लीला दाखवलेल्या आहेत त्याच्यामध्ये गाईचं महत्त्व काय आहे हे आपल्याला सर्वांना माहितीच आहे. आणि गो हत्याबंदीचा जो आता कायदा लागू केलेला आहे, निश्चितच मी त्याचं मनापासून स्वागत करते. कारण की ज्यांच्या आशीर्वादाने, ज्यांच्या प्रेरणेने आपण लहानच मोठं झालो, दूध पिऊन लहानच मोठं झालो, दुधाचे जे म्हणजे गाईपासून जे काही आपल्याला दूध असेल, लोणी असेल, चक्का असेल, श्रीखंड असेल, जे काही वेगवेगळे पदार्थ ह्या गाईपासून आपल्याला मिळतात, निश्चितच ते आपल्याला महत्व आपल्या आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. आणि गोहत्यामुळे, गोहत्या बंदी कायद्यामुळे निश्चितच आपल्याला त्याचा फायदा झालेला आहे. आणि गोशाळेमध्ये गोशाळेसाठी नारायण नारायणराव काका कहार यांनी जी काही जी जागा दिलेली आहे, निश्चितच त्यांचा हा मनाचा मोठेपणा आहे आणि एक चांगलं काम त्यांनी आपल्या ह्या गावासाठी केलेलं आहे. सर्व गावाचा हातभार त्यांना निश्चितच मिळालेलं आहे. कारण कोणतीही एक गोष्ट एकाने होत नसते, सर्वांचं सहकार्य त्याला लाभत असतं आणि आपल्या ह्या गावामध्ये निश्चितच असं प्रेरणादायी काम आपण इथे केलेलं आहे. या सर्व सहकार्यांच्या ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं आणि महाराजांनी त्यांच्या कीर्तनातून जे काही सेवेद्वारे गायीचं महत्त्व समजून सांगितलेलं आहे, सर्वांचं म-, मनापासून मी आभार मानते.
या सोहळ्यासाठी दाडखुर्द आणि पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, लोणी.